नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारचा मोठा निर्णय, जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू, आता निवृत्तीनंतर मिळणार पूर्ण पेन्शन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. ओल्ड पेन्शन स्कीम दोन हजार पंचवीस अंतर्गत आता निवृत्तीनंतर कर्मचारी वर्गाला पुन्हा एकदा पूर्ण पेन्शन मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्याला स्थैर्य लाभणार असून निवृत्तीनंतरची काळजी सुद्धा दूर होणार आहे. ओल्ड पेन्शन स्कीम का ठरते विशेष? ओपीएस म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम ही योजना सर्वात मोठी म्हणून ओळखली जाते, कारण यामध्ये निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या पगाराच्या आधारावर मासिक पेन्शन मिळते. ही योजना दोन हजार चार पूर्वीच्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होती, परंतु त्यानंतर new pension scheme N P S आणली गेली. आता सरकारने ओपीएस पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतल्याने एनपीएसमध्ये असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. ओपीएसचे फायदे कोणते आहे? ओपीएस अंतर्गत कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर निश्चित रक्कम मासिक पेन्शन म्हणून मिळते. यामध्ये बाजाराच्या चढ उताराचा कोणताही प्रभाव नसतो, म्हणजेच स्टॉक मार्केट कोसळलं तरीही पेन्शनवर परिणाम होत नाही. शिवाय कर्मचाऱ्याच्या निधनानंतर नंतरही त्याच्या आश्रितांना पेन्शन मिळते, त्यामुळे कुटुंबाचं आर्थिक भविष्य सुरक्षित राहतं. सरकारने का घेतला हा निर्णय? सरकारने स्पष्टपणे जाहीर केलं आहे की दोन हजार चार पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना ओपीएसचा लाभ दिला जाईल. हा निर्णय एनपीएस अंतर्गत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा देण्याच्या उद्देशाने घेण्यात आला आहे. हा निर्णय म्हणजे सरकारच्या कर्मचारी हित हितसंबंधाबाबत असलेल्या गंभीरतेचा पुरावा आहे. ओपीएस वर्सेस एनपीएस, कोणती योजना फायदेशीर? ओपीएस आणि एनपीएस या दोन्ही योजनांमध्ये काही मूलभूत फरक आहेत. खालील तक्त्यामध्ये तुम्ही त्यांची तुलना पाहू शकता. या तुलनेवरून लक्षात येते की ओपीएस ही अधिक सुरक्षित आणि कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर योजना आहे. पुन्हा लागू करण्यामागची कारणं. सरकारने जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करताना काही महत्त्वाची कारणं नमूद केली आहेत. आर्थिक सुरक्षा, निवृत्तीनंतर स्थिर उत्पन्न मिळते. कुटुंबासाठी संरक्षण, कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतरही आश्रितांना पेन्शन मिळते. बाजाराचा प्रभाव नाही, गुंतवणूक बाजारातील चढ उताराचा काही परिणाम होत नाही. शासनाचा अधिक सहभाग, सरकारचा अधिक आर्थिक सहभाग लाभार्थ्यांना मिळतो. सरकारच्या धोरणामागचा स्पष्ट संदेश. या निर्णयातून सरकारने स्पष्ट संकेत दिला आहे की ती केवळ विकासाभिमुख नाही, तर कर्मचारी हिताकडेही लक्ष देणारी आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना केवळ पेन्शनच नाही, तर मानसिक स्थैर्य आणि सुरक्षिततेचा अनुभवही मिळतो. ही एक सामाजिक सुरक्षिततेसाठी सकारात्मक पायरी मानली जात आहे. निर्णयाचा व्यापक परिणाम. ओपीएस पुन्हा सुरू झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नवचैतन्य आणि आशा निर्माण झाली आहे. निवृत्तीनंतरची आर्थिक चिंता दूर होणार असल्याने ते अधिक आत्मविश्वासाने भविष्यातील नियोजन करू शकतात. या निर्णयामुळे सरकार आणि कर्मचाऱ्यांमधील परस्पर विश्वास अधिक बळकट होणार आहे. धन्यवाद.